आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेचं निवडणुकांचं वारं वाहत आहे. खरं तर अनेक जण इच्छुक आहेत, अनेक जण त्याला पात्रही आहेत, परंतु असे पात्र असणारे आणि जे इच्छुक आहेत असे उमेदवार यांच्या मनामध्ये नेमकं कोणतं वारं घोंगावतंय, त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. खरं तर आता कोळगाव गटामध्ये नितीन नलगे आपल्या बरोबर आहेत, भाजपाचे कार्यकर्ते आहेत. याचबरोबर विक्रमदादा असतील, बबनदादा पाचपुते असतील, यांचे ते निकटवर्ती आहेत, त्यांच्याकडनं आपण समजून घ्या. तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी नितीन आनंदराव नलगे, कोळगाव, माजी उपसरपंच, कोळगाव ग्रामपंचायत. तसं तर खरं तर मी तालुका युवा मोर्चाचं अध्यक्षपदसुद्धा या ठिकाणी ज्यावेळेस आमदार बबनदादा पाचपुते होते त्यावेळेस युवा मोर्चाचं अध्यक्षपदसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मी काम केलंय आणि आता सुद्धा भाजप संघटनेत मी तालुका उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. कोळगावचं उपसरपंच पद असताना सुद्धा कोळगाव असेल, कोळगाव परिसर, आमचे सगळ्या वाड्या असतील, चांगलं काम करण्याचा प्रयत्न त्या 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 ठिकाणी केला. ते करत असताना सुद्धा मध्यंतरी त्यावेळेस मी उपसरपंच असताना कोरोना आला. कोरोनामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करण्यात आलं आणि गावच्या विकासात सुद्धा आदरणीय बबनदादा पाचपुते असतील आणि तत्कालीन आमचे त्यावेळेस सभापती आमचे मित्र पुरुषोत्तम भैया लगड असतील आणि आदरणीय दादांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. खरं तर संघटनेत काम करण्याच्या अगोदरपासून म्हणजे लहानपणापासूनच समाजकारणाची आवड या ठिकाणी मला पहिल्यापासून होती आणि आदरणीय बबनरावजी दादा पाचपुते यांच्या माध्यमातून राजकारणाचा श्री गणेश केला आणि संघटनेत काम करण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली. दादांच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं आमच्या कोळगाव आणि आमच्या गणात या ठिकाणी आमच्या गटात झालेली आहेत आणि त्यामध्ये नेमकीच आता निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि असं वाटलं की आपण सुद्धा या ठिकाणी गणात उमेदवारी करावी. योगायोगाने असं वाटलं होतं की आरक्षण पुरुष येईल, परंतु महिलांचा मागास प्रवर्ग या ठिकाणी आरक्षण जाहीर झालं. हे होत असताना मग असं वाटलं की आपण भाजप पक्षाकडून आदरणीय विद्यमान आमदार विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीची निवडणूक महिला आरक्षित झाल्यामुळं आमची मिसेस सौ संध्या नितीन नलगे यांना करण्याची संधी या ठिकाणी मिळावी आणि जर संधी मिळाली तर निश्चितच त्या संधीचं सोनं या ठिकाणी करणार आहोत.
मला असं विचारायचं, खरं तर जे पुरुषोत्तम भाई लगड आहेत त्यांनी सुद्धा पंचायतीच्या माध्यमातून खूप चांगलं काम केलेलं आहे. आमदार विक्रमदादा पाचपुते यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे. असे कोणते काम आहे की जे तुम्ही करू शकाल किंवा आता मला पुढे ते करता येतील?
बरोबर. आता खरं तर आमचे मित्र पुरुषोत्तम भैया ज्यावेळेस पंचायत समितीत निवडून आले आणि सभापती पद त्यांना मिळालं, त्यांनी सुद्धा त्यामध्ये गणात असेल, गटात असेल आणि तालुक्यात सर्व ग्रामपंचायत असतील त्यांनी वेळोवेळी सर्वांना सहकार्य त्या ठिकाणी केलेलंच आहे. क्रीडाचं साहित्य त्यांनी गणात गटात देण्याचा ओपन जिमचं खूप प्रयत्न त्यांनी त्यावेळेस केले. तालुका हागणदारी मुक्त कसा होईल म्हणजे स्वच्छता मोहीम त्यांनी राबवण्याचं काम सुद्धा त्यांच्या काळात केलं आणि इतर विकास कामे सुद्धा त्यांनी आदरणीय दादांच्या माध्यमातून भरपूर प्रमाणात केली. आणि त्यामुळं आणि खरं तर दादांबद्दल सांगायचं झालं तर दादा ज्यावेळेस आमदार होते, बबन दादा मागील 2 वर्षापूर्वी, आता विक्रमदादा आमदार झालेत. म्हणजे दोघांनी या ठिकाणी ज्यावेळेस दादा आमदार होते त्यावेळेस सुद्धा ह्या 2-3 वर्षाच्या कालखंडामध्ये इतके कामं झाली, विकास कामं, मग रस्ते असतील, बाकीचे तुमचे सभा मंडप असतील, स्मशानभूमीचे कामं असतील, इतर कामं म्हणजे सार्वजनिक जे जे कामं जे जे मूलभूत सोयीसुविधा लागतात त्या दादांच्या माध्यमातून भरपूर झाल्या. तर आज आमच्या कोळगावसारख्या ठिकाणी सुद्धा म्हणजे साकेवाडीचा रोड असेल, वेठेकरवाडीचा मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये तो रोड बसला, तो रोडचं काम झालेलं आहे. आता आमचा वाघेरकेलवाडी म्हणजे कोळगाव वाघेरकेलवाडी ते घोटविशीवर रस्ता हा सुद्धा मोठा रस्ता त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून सिमेंट कॉन्क्रीटचा चालू आहे. त्याचप्रमाणे कोळगाव ते निमजेवाडी वडळी सुरुडी श्रीगोंदा रस्ता हा सुद्धा सिमेंटचा मोठा रस्ता दादांच्या माध्यमातून झालेला आहे. आता 1, 2, 3 रस्त्याचे प्रश्न प्रलंबित आहेत. मोरवाडी असेल, तोंडेवाडी असेल, भापकरवाडी असेल, हे रस्ते राहिलेले आहेत आणि किरकोळ कामं जे राहिलेले आहेत ते मला असं वाटतं की आपल्याला जर उमेदवारीची संधी मिळाली आणि आपण त्या ठिकाणी जर पंचायत समितीत काम करायला म्हणजे संधी मिळाली तर त्या ठिकाणी राहिलेले जे किरकोळ प्रश्न आहेत ते सुद्धा मार्गी लावण्याचं काम निश्चितच आदरणीय दादांच्या आणि आमचे मित्र माजी सभापती आणि कोळगावचे लोकनियुक्त सरपंच भैयासाहेब लगड यांच्या माध्यमातून निश्चितच करणार आहे.
खरं तर आता तुम्ही इच्छुक आहात, पण नेमकी तुमची जमेची बाजू काय आहे? खरं तर आता निवडणूक म्हटलं की राजकारण आणि पुन्हा मतदान, तुम्हाला ते खेचण्यासाठी जमेची बाजू काय आहे तुमच्याकडे?
खरं तर तुम्हाला जसं मी मागाशी सांगितलं की लहानपणापासूनच राजकारणाची समाजकारणाची आवड एक दादांच्या भाषणं असतील, दादांच्या बरोबर राहून आमचे मामा लोणीचे गणपतदादा काकडे, माजी उपसभापती, यांच्या माध्यमातून दादांची काम करण्याची जवळीक झाली आणि 2004-5 सालापासून खरं तर सुरुवात झाली आणि 9 सालापासून ज्यावेळेस दादा वनमंत्री झाले त्यावेळेस मी खरं तर राजकारणात शिरलो आणि तालुका युवा मोर्चाचा अध्यक्ष झालो. आणि हे करत असताना जमेची बाजू म्हणजे जसं तुम्ही आता विचारलं, जमेची बाजू म्हणजे एक मतदारसंघात म्हणजे आमच्या पंचायत समिती गणात असेल, गटात असेल, एक चांगला संपर्क आहे, मोठा मित्रपरिवार आहे आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजे मोठा जथा, पाहुणे रावळे नातेवाईक मोठा जथा आहे आणि सगळ्यांशी सलोख्याचे संबंध असल्यामुळं आणि प्रत्येकांच्या सुखदुःखात हजर असल्यामुळं असं वाटतं की अडचण येणार नाही. मतदार आमचे ग्रामस्थ, आमचे मतदार बंधू भगिनी 100% पंचायत समितीत काम करण्याची संधी देतील ही खात्री. आणि आदरणीय दादांचे विकास कामं, आमचे मित्र भैयासाहेब लगड यांनी केलेला एक दांडगा संपर्क पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांचेही झालेले कामं, यांच्या जीवावर 100% मला विजय 100% मिळेल. म्हणून असं वाटतं की पंचायत समितीचं तिकीट निश्चितच आमच्या मिसेस संध्याताई नितीन नलगे यांना मिळावं अशी एक इच्छा आहे.
खरं तर हा जो पंचायत समिती गट आहे हा राखीव झाला आणि त्यामुळं खरं तर राजकारणाचे चित्र जे आहेत, समीकरण आहेत, ते पूर्ण बदललेले आहेत. खरं तर नितीन नलगे हे सुद्धा स्वतः या पंचायत समिती लढण्यासाठी परिपूर्ण आहेत, पात्र आहेत, परंतु महिला राखीव झाल्यामुळं खरं तर त्यांच्या हातातनं आता पत्नीच्या हातामध्ये सूत्र जातील असं वाटतंय. नक्कीच त्यांची जी इच्छा आहे उभे राहण्याची, निवडणूक लढण्याची, नक्कीच आमदार विक्रमदादा पाचपुते असतील किंवा बबनदादा असतील किंवा राजकीय एकूणच सर्व अधिकारीगण आहेत, हे नक्कीच त्यांची इच्छा पूर्ण करतील आणि चांगल्या पद्धतीनं ते निवडून येतील आणि या ठिकाणी राहिलेला जो जो अपूर्ण विकास आहे, जो त्यांच्या डोळ्यापुढे आहे, नक्कीच ते करण्यात यशस्वी होतील हीच अपेक्षा. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24 साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.